शेतकरी मित्रांनो नमस्कार. बरेच दिवस आपल्या हळदीच्या प्लॉटचा व्हिडिओ केला नव्हता, म्हणलं आज सकाळी थोडा वेळ मिळाला हळदीच्या प्लॉटचा. आपली हळदीची लागण ही सर्वसाधारण वीस आणि एकवीस मेची आहे. आज नोव्हेंबर दहा तारीख आहे. सर्वसाधारण पाच महिने वीस दिवस पूर्ण झाल्यात. डेव्हलपमेंट चांगली आहे, हळदीची उंची चांगली आहे. रोगाचा प्रादुर्भाव थोडासा करपा चालू झाला आहे, पण त्याच्यावर नियंत्रण करण्यासाठी स्प्रे घेतलेला आहे. परत हळदीचे फुटवे बघा ह्या पद्धतीनं भरपूर आहेत. हळद पण ह्या पद्धतीनं उतरायला चालू झालेली आहे. आणि एकूण हळदीची उंची ही सर्वसाधारण हळदीच्या बोधावरती राहिल्यावर पाच फुटापर्यंत आहे. आणि मार्केटचा अवलंबून आता एक टार्गेट जे आपलं आपण पूर्ण करायचं ठरवलं आहे ते पूर्ण होईल असं वाटतंय. बघूया काय काय होते. आणि माझ्या Shrishail Kothiwale यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन बटन दाबून सहकार्य करा. आणि प्रत्येकाला कुणालाही काही हळदीबाबत माहिती संपूर्ण पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस सत्याहत्तर झिरो सहाशे ब्याऐंशी. धन्यवाद. बस.